सांगली प्रभाग क्रमांक 10मधील कॉलेज कॉर्नर ते टिंबर एरिया परिसरातील रस्त्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपूर्वी तात्काळ काम करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी कामगार पार्टी शरद पवार गटाच्या वतीने आयुक्त रविकांत अडसूळ यांना देण्यात आले. सांगली प्रभाग क्रमांक 10मधील कॉलेज कॉर्नर ते रेल्वे स्टेशनचा रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे अनेक अपघात घडलेले आहेत. या ठिकाणी व्यापारपेठ तसेच शाळा कॉलेजेस असल्याकारणाने विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी अडचण निर्माण होते. तसेच 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. या निमित्ताने अनेक मंडळाचे मिरवणुका या मार्गावरून निघतात. त्यामुळे कोणताही अपघात किंवा दुर्दैवी घटना घडू नये त्याकरिता आज राष्ट्रवादी कामगार सेल शरद पवार गटाच्या वतीने आयुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष विनायक हेगडे, नितीन माने, राजू कांबळे, अमित चव्हाण, राहुल हिरोडगी उपस्थित होते.
आज गुरुवार. आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने आम्ही महापालिकेचे नूतन आयुक्त अडसूळ साहेबांना निवेदन दिलं व त्यांचं आम्ही स्वागत आणि आभारही मानलं. त्यांनी जे जनतेच्या प्रश्नासाठी बुधवार आणि गुरुवार खास करून जनतेची समस्या आणि दिव्यांगांसाठी जो उपक्रम राबवलेला आहे त्यांचं मी सुरुवातीला स्वागत आणि अभिनंदन करतो. आज राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं आम्ही प्रभाग क्रमांक 10मधील जो बहुचर्चित रस्ता आहे कॉलेज कॉर्नर ते मेहता हॉस्पिटलचा, तो रस्ता लवकरात लवकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पूर्वी व्हावा असं आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि आयुक्त साहेबांनी तशी सूचना शहर अभियंता चव्हाण साहेबांना दिलेली आहे व जयंतीपूर्वी तो रस्ता व्हावा आणि जयंतीला त्या मार्गाहून आमच्या इथल्या मंडळांची मिरवणूक असत्या, त्यामुळं तिथं गैरसोय होऊ नये, कोणताही अपघात होऊ नये यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आयुक्त साहेबांनी तसं सूचना देऊन लवकरात लवकर जयंतीच्या पूर्वी तो रस्ता करून घेतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.